मईची हस्तकला या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. पुढच्याच आठवड्यामध्ये गौरी गणपतीचा सण येत आहे आणि या सणामध्ये शोभेच्या वस्तू आपण सर्वजण बनवत असतो. नुकत्याच माझ्या आईने वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या याची एक कार्यशाळा घेतली. त्या कार्यशाळेमध्ये विविध वस्तू तिने बनवल्या. त्या वस्तू आता आपण सर्वजण बघत आहोत. ह्या वस्तू आपण अगदी घरच्या घरी आणि अतिशय सोप्या पद्धतीने ह्या करू शकतो. जर आपल्याला ह्या वस्तू शिकायच्या असतील तर आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.